आणि कुणाकुणाला शासकीय नोकरीत सामावून घेतलं जाणार आहे याची यादी त्यांनी वाचून दाखवावी. माझी नम्रतेची आणि विनंती, कळकळीची विनंती अशी आहे सगळ्या पीडितांना, ज्यांची ज्यांची नावं आता ॲडव्होकेट रोहित एकमल्ली घेतील त्या कुटुंबियांना माझी विनंती आहे की कुणाच्याही आमिषाला बळी पडू नये. ही सगळी प्रक्रिया मोफत आहे, तुम्हाला शासकीय नोकरी मिळणार आहे आणि त्याच्यामुळं ही सगळी प्रक्रिया मोफत आहे, विनामूल्य आहे. सगळ्यांना नोकऱ्या या मोफत मिळणार आहेत, विनामूल्य मिळणार आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला कुणी जरी आमिष दाखवलं की तुम्हाला अमक्या ठिकाणी नोकरीला लावतो, तमक्या ठिकाणी नोकरी लावतो, तुमची बदली जवळ करतो, तुम्हाला जवळची जागा देतो, अशा कुठल्याही आमिषाला बळी पडू नये. मग तो शासकीय कर्मचारी असेल, निमशासकीय कर्मचारी असेल, आमिष दाखवणारा जाऊ नये. तुमच्या कुटुंबाला उभारी देण्यासाठी, उद्ध्वस्त कुटुंब उभा करण्यासाठी ही सगळी मेहनत आम्ही घेतलेली आहे. त्याच्यामुळं ज्यांना आता एवढ्या तीन दिवसांमध्ये नोकऱ्या मिळणार आहेत, मंजुरीचे आदेश त्यांचे आलेले आहेत, त्यांना अंतिम मंजुरी मिळालेली आहे, त्याची यादी ॲडव्होकेट रोहित एकमल्ली आपल्याला सांगतील.
दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनानं सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अंतर्गत एक शासन निर्णय प्रसारित केला आणि त्यामध्ये या महाराष्ट्रामधील आठशे एकोणनव्वद जे अॅट्रॉसिटी अंतर्गत जे खून प्रकरण झालेले आहेत त्यांच्या वारसांना नोकरी देण्याचं शासनानं घोषित केलं. परंतु याआधी नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिसच्या या सामाजिक संघटनेचे राज्य सचिव आमचे नेते वैभवजी गीते साहेब यांनी पॅन्थरच्या वर्धापन दिना दिवशी अशी घोषणा केली होती की या महाराष्ट्रामधील अनुसूचित आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सतरा खून प्रकरणामधील सतरा पीडितांचं पुनर्वसन या ठिकाणी नोकरी देऊन या ठिकाणी करण्यास आम्हाला गीते साहेबांच्या उके साहेबांच्या नेतृत्वाखाली यश प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे या सतरा जणांची नावं या ठिकाणी मी प्रथमतः आपणा सर्वांना वाचून दाखवतो. त्यामध्ये पहिलं नाव आहे स्वाती छगन ओहाळ, राहणार सालसे, खून झाला होता आणि यामध्ये त्यांची मुलगी स्वाती छगन ओहाळ यांना नोकरी लागून त्यांचं पुनर्वसन या ठिकाणी झालेलं आहे. दुसरं प्रकरण असं आहे की दिनांक पंधरा पाच दोन हजार चौदा मध्ये संजय तुकाराम दनाने यांचा खून झाला होता आणि या प्रकरणामध्ये त्यांचा मुलगा ओंकार संजय दनाने राहणार नातेपुते तालुका माळशिरस यांना देखील नोकरीमध्ये सामील करून त्यांचं पुनर्वसन झालेलं आहे. तिसरी घटना अशी आहे की पंढरपूर पोलीस स्टेशनमध्ये दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंधरा मध्ये पुष्पा समाधान कांबळे राहणार तनाळी पोस्ट तपकिरी षटफळ तालुका पंढरपूर यांचा खून झाला होता आणि त्यांच्या या, या खून राहणार माचनूर तालुका मंगळवेढा यांचा खून झाला होता. हे खून प्रकरण खूप त्या ठिकाणी हे मोठं शिवशरण यांचं खून प्रकरण पूर्ण जिल्ह्यामध्ये गाजलं होतं, मोर्चे आंदोलन झाले होते.
शिवशरण.
या खून प्रकरणामध्ये देखील त्यांचा भाऊ प्रणव मधुकर शिवशरण शिवशरण यांना नोकरी लागलेली आहे आणि त्यांचं पुनर्वसन या ठिकाणी झालेलं आहे. सहावं खून प्रकरण असं आहे की दिनांक आठ सात दोन हजार अठरा मध्ये फौजदार चावडी पोलीस स्टेशन सोलापूर या ठिकाणी सत्यवान विष्णू कांबळे यांचा खून झाला होता आणि यामध्ये देखील त्यांची पत्नी काजल सत्यवान कांबळे यांना देखील नोकरी नोकरीत समाविष्ट करून घेतलेलं आहे, त्यांचं देखील या ठिकाणी पुनर्वसन झालेलं आहे. त्याच त्याचप्रमाणे मोहोळ पोलीस स्टेशन या ठिकाणी सव्वीस चार दोन हजार अठरा मध्ये महेंद्र सोपान बनसोडे राहणार वडवळ तालुका मोहोळ यांचा देखील त्या ठिकाणी खून झाला होता आणि या खून प्रकरणामध्ये त्यांचा मुलगा रोहित महेंद्र बनसोडे राहणार वडवळ यांना देखील नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्यात आलेलं आहे आणि त्यांचं देखील या ठिकाणी पुनर्वसन झालेलं आहे. पुढलं प्रकरण मोहोळ तालुक्यातीलच आहे. मोहोळ तालुक्यामध्ये पंधरा सात दोन हजार एकवीस मध्ये विजय नागनाथ सरवदे राहणार मो विवेकानंद शाळेजवळ मोहोळ यांचा देखील या ठिकाणी खून झाला होता आणि यांच्या खून प्रकरणामध्ये त्यांची पत्नी स्वाती विजय सरवदे यांना नोकरीमध्ये सामील करून घेतलेलं आहे आणि त्यांचं देखील या ठिकाणी पुनर्वसन झालेलं आहे. पुढलं प्रकरण करमाळा तालुक्यातलं आहे. करमाळा पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल दिनांक दोन आठ दोन हजार एकवीस मध्ये महेंद्र राजेंद्र महेश राजेंद्र शिंदे राहणार केम तालुका करमाळा यांचा खून झाला होता आणि या खून प्रकरणामध्ये त्यांची पत्नी सुनीता महेश शिंदे यांना देखील नोकरीमध्ये समाविष्ट करून घेतलेलं आहे आणि त्यांचं देखील या ठिकाणी पुनर्वसन झालेलं आहे. पुढलं प्रकरण आहे अकलूज मधील अकलूज पोलीस स्टेशन येथे दिनांक दिनांक तीन दोन दोन हजार चोवीस मध्ये शिवा विठ्ठल चव्हाण राहणार माळुंग तालुका माळशिरस यांचा देखील या ठिकाणी खून झालेला होता. हे सुद्धा प्रकरण सगळ्यांना परिचित आहे आणि या प्रकरणामध्ये देखील त्यांची पत्नी शीतल शिवा चव्हाण यांना देखील नोक नोकरीमध्ये सामील करून घेतलेलं आहे आणि या प्रकरणामध्ये देखील त्यांचं पुनर्वसन झालेलं आहे. पुढलं प्रकरण आहे मोहोळमधील दिनांक अठरा चार दोन हजार चोवीस मध्ये प्रगती विजय सोनकांबळे बार्शी शहर पोलीस स्टेशन मध्ये आठ सात दोन हजार अकरा मध्ये आकाश नवनाथ साळुंके राहणार भीमनगर बार्शी यांचा देखील खून झाला होता आणि यामध्ये त्यांचा भाऊ अक्षय नवनाथ साळुंके यांना नोकरीमध्ये समाविष्ट करून घेतलेला आहे आणि त्यांचं देखील या ठिकाणी पुनर्वसन झालेलं आहे. पुढील पुढील प्रकरण आहे माढ्यामध्ये.